जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे बाबासाहेब कसे झाले आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवन कसे केले हे बघितले होते. कदाचित ते दोन्ही व्हिडिओ आपण बघितले नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दोन्ही व्हिडिओची लिंक मी दिलेली आहे, आपण बघू शकता. त्याचप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे बुद्ध धम्मातील तत्त्वे, शिकवण आणि त्यांचे सुंदर विचाराविषयी थोडक्यात माहिती घेऊया. इसवी सन पूर्व 563मध्ये राजा शुद्धोधन व त्यांची पत्नी महाराणी महामाया अर्थात मायादेवी यांच्या पोटी सिद्धार्थ गौतम याचा जन्म झाला. सिद्धार्थ गौतमनी गृहस्थ जीवनात प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी आपली संसाररूपी जीवनाचा आणि आपली पत्नी व मूल याचा त्याग करून कौटुंबिक मोहमायापासून अलिप्त होऊन इसवी सन पूर्व 528मध्ये वैशाखी पौर्णिमेच्या दिवशी दिव्यज्ञान प्राप्त केली आणि सिद्धार्थचे तथागत बुद्ध होऊन बौद्ध धर्माचे प्रवर्तक झाले. त्यांच्या दिव्य ज्ञानाला संबोधी, बुद्धत्व किंवा निर्वाण असेही म्हटले जाते. त्यांनी करुणा, सत्य आणि अहिंसेला आपल्या जीवनाचा आधार मानले आणि लोकांनी याच मार्गावरून मार्गक्रमण करण्यासाठी प्रवृत्त केले. त्यामुळे अनेकांनी आपल्या जीवन आमूलाग्र बदल घडवून आणला. भगवान बुद्ध म्हणतात, मानवी जीवन हे दुःखमय आहे. दुःखाची निर्मिती तृष्णेतून म्हणजेच वासना, इच्छा, आसक्ती, आवड यामधून होते. म्हणून या तृष्णेवर नियंत्रण ठेवले पाहिजे. यासाठी मध्यम मार्गाचा अवलंब केला पाहिजे. मानवी जीवनातील व्यवहाराच्या मुळाशी चार आर्य सत्य आहेत. पहिले आर्य सत्य दुःख. मानवी जीवन हे दुःखमय आहे. 2. तृष्णा. मनुष्याच्या न संपणाऱ्या इच्छा हे दुःखाचे कारण आहे. 3. दुःख निरोध. दुःखाचे निराकरण व अंत सर्व प्रकारची आसक्ती सोडण्याने होते. 4. प्रतिबंध. दुःख निवारण्यासाठी सदाचाराचा मार्ग म्हणजेच अष्टांग मार्ग, यालाच मध्यम मार्गसुद्धा म्हणतात. या अष्टांग किंवा मध्यम मार्गाच्या पालनाने मानवाचे जीवन सुखमय होते. ते अष्टांग मार्ग म्हणजेच 1. सम्यक दृष्टी म्हणजे निसर्ग नियमाविरुद्ध कोणतीही गोष्ट होऊ शकते ही गोष्ट न मानणे. 2. सम्यक संकल्प म्हणजे योग्य निर्धार, विचार करणे. 3. सम्यक वाचा, करुणायुक्त व सत्यपूर्ण वाचा बोलण्याचा प्रयत्न करणे. 4. सम्यक कर्मांत म्हणजे योग्य कृत्ये आणि उत्तम कर्म करणे. 5. सम्यक आजीविका, वाईट मार्गाने आपली उपजीविका न करता ती सन्मार्गानेच करावी.
6. सम्यक व्यायाम. वाईट विचार निर्माण झाल्यास त्याचा त्वरित नाश करणे. 7. सम्यक स्मृती. तात्विक गोष्टीचे स्मरण करून चित्तास मनाला जागृत ठेवणे. 8. सम्यक समाधी. कोणत्याही वाईट विकारांचा स्पर्श होऊ न देता दुष्ट प्रवृत्तीपासून मन अलग ठेवून चित्त प्रसन्न आणि शांत ठेवणे. या अष्टांग मार्गाचा अवलंब करणे म्हणजे सदाचाराचा मार्गाचे पालन करणे होय. तसेच भगवान बुद्धांनी शील, समाधी, प्रज्ञा ही धम्माची मुख्यतः 3 अंगे सांगितली आहेत. शील मार्गासाठी 10 पारामिता सांगितले आहेत. 1. शील. शील म्हणजे नीतिमत्ता, वाईट गोष्टी न करण्याकडे असलेल्या मनाचा कल. 2. दान. स्वार्थाची किंवा परतफेडीची अपेक्षा न करता दुसऱ्याच्या भल्यासाठी स्वतःची मालमत्ता, रक्त, देह अर्पण करणे. 3. उपेक्षा. निरपेक्षतेने सतत प्रयत्न करीत राहणे. 4. नैष्काम्य. ऐहिक सुखाचा त्याग करणे. 5. वीर्य. हाती घेतलेले काम यत्किंचितही माघार न घेता अंगी असलेल्या सर्व सामर्थ्यानिशी पूर्ण करणे. 6. शांती. शांती म्हणजे क्षमाशीलता, द्वेषाने द्वेषाला उत्तर न देणे. 7. सत्य. सत्य म्हणजे खरे, माणसाने कधीही खोटे बोलता कामा नये. 8. अधिष्ठान. ध्येय गाठण्याचा दृढ निश्चय. 9. करुणा. मानवासकट सर्व प्राणीमात्राविषयी प्रेमपूर्ण दयाशीलता. आणि 10. मैत्री. मैत्री म्हणजे सर्व प्राणी, मित्र, शत्रू याविषयीच नव्हे तर सर्व जीवनमात्राविषयी बंधुभाव बाळगणे. बौद्ध तत्वांचा, शिकवणुकीचा मानवाने जीवनात अंगीकार केला तर मानवी अस्तित्व असताना नक्कीच तो दुःखमुक्त होऊन आदर्श जीवन जगू शकतो. बुद्धांनी आपल्या अनुयायांना 5 शिलांची शिकवण दिलेली आहे, त्यालाच पंचशील म्हणतात. आणि ते पंचशील: 1. मी जीवहिंसेपासून अलिप्त राहण्याची शपथ घेतो. म्हणजे प्राणीमात्राची हिंसा न करण्याची सवय बाळगणे. कायेने, वाचेने, अगदी मनाविरुद्ध किंवा अपशब्दांनीही कुणी दुखवले जाणार नाही याची जाणीवपूर्वक खबरदारी घेणे. 2. मी चोरी करण्यापासून अलिप्त राहण्याची शपथ घेतो. म्हणजे चोरी न करणे, एखाद्याच्या मालकीची वस्तू त्याने दिल्याशिवाय घेणे, बळकावणे, डोळा ठेवणे व त्यावर अंमल करणे ही चोरी असून तिच्यापासून कटाक्षाने दूर राहणे. 3. मी कामवासनेच्या अनाचारापासून अलिप्त राहण्याची शपथ घेतो. म्हणजे चारित्र्यशीलाची जपणूक करणे. निष्कलंक चारित्र्य हा स्त्री पुरुष दोघांचाही अनमोल दागिना आहे. शीलवंतांना मान सन्मान असतो, एवढेच नव्हे तर त्यांचे समाजात नैतिक वजन असते. सत्यशील वर्तनाने मोल प्राप्त होते.
4. मी खोटे बोलण्यापासून अलिप्त राहण्याची शपथ घेतो. म्हणजे खोटे न बोलणे, खरे बोलणे, खरे सत्य शोधणे, सत्यधारित वागणे आणि खरे बोलताना वाचिक हिंसा न करता सुयोग्य शब्दाचा वापर करण्याची कला अवगत करणे. 5. मी मद्य, मादक गोष्टी तसेच इतर मोहात पडणाऱ्या सर्व मादक वस्तूच्या सेवनापासून अलिप्त राहण्याची शपथ घेतो. म्हणजेच मादक पदार्थ वर्ज्य ठेवणे. उत्तेजित करणाऱ्या बाबी घेण्याने शारीरिक, मानसिक व सामाजिक हानी होत असेल तर नशिला वा वाईट गणल्या गेलेल्या बाबींना थारा देणे हे अहितकारक ठरेल. ही सम्यक संबुद्धांनी दिलेली 5 शिले पंचशील आहेत. आनंदी, परिपूर्ण व आदर्श जीवन जगणे अंगीकारले की कीर्तीचा सुगंध सहज वाऱ्याच्या दिशेच्या उलटही जाऊ शकतो, हे त्रिकालबाधित सत्य आहे. या बौद्ध तत्वांचा, शिकवणुकीचा जीवनात अंगीकार केला तर मनुष्य जिवंत असेपर्यंतही नक्कीच दुःखमुक्त होऊन आदर्श जीवन जगू शकतो. अशी तथागत बुद्ध धम्माविषयीची तत्त्वे आणि शिकवण आहे. त्याचप्रमाणे त्यांचे कर्म, आनंद, प्रेम आणि शांतता याविषयीचे सुंदर आणि जीवन सुखी करणारे विचार आहेत. तथागत बुद्धांचे कर्माविषयीचे विचार. लोक तुमच्याशी कसे वागतात हे त्यांचे कर्म आहे, पण तुम्ही त्यांच्याशी कसे वागता हे तुमचे कर्म आहे. कोणाशीही वागताना चांगले वागा, चांगलेच फळ मिळेल. दयाळूपणा दाखवा, प्रेमाने वागा. तुमचा हेतू चांगला आहे का बघा, तपासून पहा. दुसऱ्याला माफ करण्याची क्षमता ठेवा. तुमच्याबरोबर घडलेल्या वाईट गोष्टींना तुमचे कर्मच जबाबदार आहे. एक दिवस तुमच्या लक्षात येईल, कर्माचे फळ तुम्हाला इथेच भोगावे लागतात. तुम्हाला नेहमी काय योग्य वाटते तेच बोला. कोणत्याही गोष्टीसाठी दुःख करून घेऊ नका. नेहमी चांगला विचार करा. दुसऱ्याबरोबर चांगले वागा, चांगले बोला, परिणामी तुमचे चांगलेच होईल. आपण काय विचार करतो त्याचप्रमाणे माणूस म्हणून आपण जगतो. आपण आपल्या विचारानेच मोठे होत असतो. आपल्या विचारानेच जग बनते हे लक्षात ठेवा. कोणाचा सूड उगवू नका. आपल्या कर्माला त्याचे काम करू द्या. कोणतीही वाईट गोष्ट जास्त काळ टिकत नाही. चित्त हे पाण्याप्रमाणे आहे. थाऱ्यावर नसतं तेव्हा काहीच दिसत नाही. पाणी शांत असतं तेव्हा तळही दिसतो. दुःख हे अजिबात टाळता येण्यासारखे नाही, पण त्यात किती रमून राहायचे हे आपल्या हातात आहे. पर्याय आपणच ठरवायचा आहे. रोज सकाळी आपला पुनर्जन्म होत असतो. आपण जे काही करतो ते आजच्या दिवसापुरते ठेवा, अन्यथा आयुष्यभर त्रासच सहन करावा लागेल.
तथागत बुद्धांचे आनंदाविषयीचे विचार. एका मेणबत्तीने तुम्ही हजारो मेणबत्त्या उजाळू शकता. आनंदाचेही तसेच आहे. तुम्ही जितका आनंद वाटणार तितका तो वाढणार. वाटल्याने तो कधीच कमी होत नसतो. एखाद्याची प्रशंसा केल्याने दोघांचाही आनंद वाढेलच, पण तसे नाही केले तर तुम्हालाच अधिक दुःख मिळेल. आनंद मिळण्याचा कोणताच मार्ग नाही, तर आनंद हाच एक सुखी होण्याचा मार्ग आहे. दुसरे कोणीही तुम्हाला आनंदी वा दुःखी करू शकेल असा विचार करणे हास्यास्पद आहे. तुम्ही कोण आहात वा तुमच्याकडे काय आहे यावर आनंद अवलंबून नाही, तर तुम्ही नक्की काय विचार करता आणि कृती काय करता यावर तुमचा आनंद अवलंबून आहे. शिस्तबद्ध मन हे नेहमी आनंददायी असतं. जेव्हा सर्व काही व्यवस्थित आहे हे तुम्ही जाणता, हाच खरा आनंद आहे. सर्व काही साठवण्यात, काही असण्यात आनंद नाही, तर असलेल्या गोष्टी वाटण्यात आनंद आहे. कोणत्याही गोष्टी वाटल्याने आनंद कमी होत नसतो, तर तो वाढतो. आनंद म्हणजे प्रवास आहे, प्रवासाचे शेवटचे ठिकाण नाही. तथागत बुद्धांचे प्रेमाविषयीचे सुंदर विचार. ज्यांचे हजारो माणसावर प्रेम आहे त्यालाच माणसं सोडून जाण्याचा किंवा त्यांचा नसण्याचं दुःख आहे, पण ज्यांचे कोणावरच प्रेम नाही त्याला कोणताच त्रास नाही. जगात इतर कोणावरही अधिक प्रेम करण्यापेक्षा तुम्ही स्वतःवर प्रेम करण्यास पात्र आहात. स्वतःवर प्रेम करण्यास शिका. खरंच तुम्ही स्वतःवर प्रेम करत असाल तर तुम्ही कधीही दुसऱ्याला दुखावू शकत नाही, कारण तुम्हाला नक्की त्याचा काय त्रास असतो त्याची पुरेपूर कल्पना असते. प्रेमाचा मार्ग हा हृदयात असतो, तो इतर ठिकाणी शोधू नका. प्रेम म्हणजे एखाद्याच्या आंतरिक आत्म्याची परमओढ. हे दोन जीव एकत्र आले की परिपूर्ण होतात. प्रेमाने जग जिंकता येते. कोणाचाही द्वेष करू नका. द्वेषाने आपले नुकसान होणार. त्यापेक्षा अतोनात प्रेम करा, त्याने सर्व काही चांगले होईल. तथागत बुद्धांचे शांततेविषयीचे सुंदर विचार. चांगल्या शब्दाने मनाला शांतता मिळते, त्यामुळे नेहमी चांगलेच बोला. शांतता ही नेहमी मनातूनच येत असते. त्याचा कुठेही बाहेर शोध घ्यायला गेलात तर ती मिळणार नाही. ते संतापजनक विचारापासून दूर राहतात. त्यांना नेहमी मानसिक शांतता मिळते, कारण त्यांचे मन शांत असते. मनात विचाराचे काहूर माजलेले असते. नेहमी चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. हा प्रयत्न तुम्ही पुन्हा पुन्हा करत राहा, म्हणजे तुमच्या मनाला शांती आणि आनंद दोन्ही गोष्टी मिळतील. आपलं आयुष्य हे दुसऱ्याच्या आयुष्याशी तुलना करीत राहिल्यास तुम्हाला मनशांती कधीच मिळणार नाही. आपल्याकडे जे आहे त्यात आनंदाने राहा. एक क्षण एक दिवस बदलू शकतो, एक दिवस आयुष्य बदलू शकतो आणि एखाद्याचे आयुष्य हे संपूर्ण जग बदलू शकते.
जसे वैशाखी पौर्णिमेला सिद्धार्थ गौतम पिंपळाच्या झाडाखाली ध्यानाला बसले आणि बोधी प्राप्त करून तथागत बुद्ध होऊन संपूर्ण जगाला धम्म परिवर्तनाचा संदेश दिला. भगवान बुद्धांनी समस्त मानवाला अविद्येच्या अज्ञान अंधकारापासून मुक्त करणारे आणि प्रज्ञेच्या प्रकाशाकडे आणणारे शांतिप्रिय ज्ञान पेरले. भगवान गौतम बुद्धाच्या सखोल ज्ञानाचे, प्रेरणादायी विचारांचे अभ्यास व वाचन नक्कीच करायला हवे. त्रिवार वंदन त्या तथागताला. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध.